निवडणुका आल्या की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच ई व्ही एमबाबत अनेकदा शंका उपस्थित केली जाते. जनतेमधील शंकेचं निरसन करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट संदर्भात जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते कार्यालयातील ई व्ही एम प्रात्यक्षिक केंद्र आणि मोबाईल प्रात्यक्षिक व्हॅनला हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन करण्यात आलं. या माध्यमातून नागरिकांना ई व्ही एम प्रक्रियेविषयी प्रात्यक्षिकं पाहता येईल.
जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात ईव्हीएम प्रात्यक्षिक केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. ईव्हीएम प्रात्यक्षिक केंद्र निवडणूक होईपर्यंत कार्यरत ठेवली जातील. यावेळी मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांकडून ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटचं प्रशिक्षण दिलं जाईल. प्रात्यक्षिक दाखवल्यानंतर तयार होणाऱ्या व्हीव्हीपॅटच्या स्लिप दररोज ड्रॉप बॉक्समधून काढून त्या पेपर श्रेडर वापरून नष्ट केल्या जातील. दरम्यान सर्वसामान्य नागरिकांनी आणि पात्र मतदारांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये उत्साहानं भाग घ्यावा, तसंच मतदान प्रक्रियेबाबत माहिती जाणून घेण्यासाठी प्रात्यक्षिक केंद्रास भेट द्यावी, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केलं आहे.
आपले मोस्टली इलेक्ट्रॉनिक स्टाफला तर सर्व लोकांनी इलेक्शनचा एक्सपिरियन्स असल्यामुळे जास्त लोकांना माहिती असेल, पण जे आपले नवीन वोटर्स आहेत, इकडे विजिटर्स वगैरे येतात, त्यांना सर्वांना रिक्वेस्ट करा की आपली डी सीला व्हिजिट करायची आणि प्रॉपर आपण रेकॉर्ड याचा मेंटेन करू, किती लोकांनी भेटी वगैरे दिली आहे आणि जास्त जास्त लोकांमध्ये जे ई व्ही एम बाबत लोकांमध्ये मिसकन्सेप्शन आहे, काही चुकीची अफवा वगैरे लोक पसरतात, ते सर्व आपण याच्यामुळे लोकांमध्ये कंट्रोल करू शकतो. तर त्याच्या त्यामुळे महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन हे ई सी आयकडून आले आहेत, त्याचे सर्व लोक फॉलो करतात अशी मी सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.